झिजली ज्योती चंदनावानी, झिजली ज्योती चंदनावानी, तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी. पाटलाची सुपुत्री नाव तिचे सावित्री, जन्म घेतला तिने ही नवसे कुळात. पाटलाची सुपुत्री नाव तिचे सावित्री, जन्म घेतला तिने ही नवसे कुळात. साऱ्या जीवनाचे केले पाणी पाणी, साऱ्या जीवनाचे केले पाणी पाणी, तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी. झिजली ज्योती चंदनावानी, झिजली ज्योती चंदनावानी, तशी ती ज्योतिबाची राणी. ज्योतिबाच्या संगतीने संसार केला सुखाने, अक्षर अक्षर लिहिविले जोमा जोमाने. ज्योतिबाच्या संगतीने संसार केला सुखाने, अक्षर अक्षर लिहिविले जोमा जोमाने. साऱ्या जीवनाचे केले पाणी पाणी, साऱ्या जीवनाचे केले पाणी पाणी, तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी. झिजली ज्योती चंदनावानी, झिजली ज्योती चंदनावानी, तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी.
ते तुला प्रणाम, तुला प्रणाम भारत भूमी, भारत माते तुला प्रणाम, तुला प्रणाम भारत भूमी. गैवरले मन भारतीयांचे तुझी दशा पाहुनी, गैवरले मन भारतीयांचे तुझे दशा पाहुनी, प्रतिकार ते.
रणांगणात उभी कंबर कसून, अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर कसून, क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल, क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल, ज्योत ज्ञानाची पेटवली, ज्योत ज्ञानाची पेटविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली, अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. तेव्हा होती ती स्वतः अडाणी, शिक्षण दिले ज्योतिरावांनी. तेव्हा होती ती स्वतः अडाणी, शिक्षण दिले ज्योतिरावांनी. करताना काम काढून घाम, करताना काम काढून घाम. पहिली शिक्षिका ती बनली, पहिली शिक्षिका ती बनली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली, अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल, क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल. ज्योत ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची पेटविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली, अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सारा. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सारा. हीन दिनाची झाली माऊली, हीन दिनाची झाली माऊली. भूमी भारताची गाजविली, भूमी भारताची गाजविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली, अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल, क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल. ज्योत ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची पेटविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली, अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली, अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.